राम राम मित्रांनो, आजच्या डेली ब्लॉगमध्ये ना मित्रांनो आपल्या मिस्त्री वगैरे आले बरं का. आणि यांनी ना 8 बाय 10चा असा खड्डा घेतलेला आहे. त्या 8 बाय खड्ड्याच्या मध्ये ना मित्रांनो असं काने कोपरे आणि जाळ्या वगैरे असं आपल्याला ना 9 ड्रॉप म्हणून एक असं सिस्टम राहतं. म्हणजे त्याच्यामुळं काय होतं मित्रांनो, जे धुण्या भांड्याचं पाणी राहतं ना, तर ते सगळं या 9 ड्रॉपद्वारे ना एका पाईपातून खाली गटारीला काढायचं बरं का आपल्याला. आणि असं बरंच मटेरियल वगैरे या कारागिरांनी इथं आणून टाकलेलं आहे बघा. आणि खूप अशी मेहनत आहे बरं का मित्रांनो या कामासाठी. पण त्यांनी मित्रांनो विचार करा, 8 बाय 10चं काम आहे आणि 2च तासात कंप्लीट केलं मित्रांनो, 1 तास आणि 45 मिनिटामध्ये. आणि 2च कारागीर आहे, खूप फास्टमध्ये असं काम केलं मित्रांनो. बघा खडे वगैरे टाकू राहिले. अशी खूप सारी मेहनत करू मित्रांनो. मग सिमेंट, वाळू, छोटे दगडे, असे बारीक खडी असं सगळं एकत्र करून आणि खाली मोठाले दगड टाकले आणि एक लेवल करून घेतले आपण. हा जो पाईप आहे ना मित्रांनो मिस्त्रींच्या तिथं, त्याच्यातून पाणी ना मित्रांनो धुणं भांड्याचं एक दगड पण लावायचा आपल्याला मित्रांनो. आणि आज काय दगड लावून होणार नाही, दगड फक्त वरती ठेवून द्यायचा मग. आणि मग त्याच्यातून काय होईल मित्रांनो बरं का, ते पाणी सगळं आहे ना 9 ड्रॉप म्हणजे हा जो केलेला आहे ना जाळीचा पाईप हा कापून घेऊ आपण नाही का. कापून घेतल्यामुळं मग जेवढं पण धुण्या भांड्याचं पाणी ना साईडने विटा वगैरे वाळू वगैरे लावून मग हे पाणी आपण चारीला काढायचं बरं का मित्रांनो. आणि खूप सारी मेहनत असे कारागीर करू राहिले बरं का. थोडंसं पण मित्रांनो बांधकाम इकडे तिकडे झालं ना तर मग सगळं सिस्टम चुकून जातं बरं का. मग त्याच्यामुळं कारागिरांनी व्यवस्थित असं एकदम काय म्हणतात त्याला ढाळ देऊन मग ते पाणी त्या 9 ड्रॉपमध्ये गेलं पाहिजे बरं का. आणि तिकडचे मिस्त्री बघा पाट्याचे पाट्या एकदम फटाफट कामं करत होते मित्रांनो. आणि खूप असं वेळ काम चालणार आहे मित्रांनो. म्हणजे ते बोलले का 2 तासाचं काम आहे, आम्ही करून देऊ. आता बघूया किती वेळ लागतो. आणि असं मेहनतीने एक एक पाटी ते आणत होते बरं का. पण खूप असं फास्ट चालत होतं मित्रांनो काम, म्हणजे जोरात काम चालू केलं होतं त्यांनी. आणि एकदम असा आकार देऊन वगैरे नाही का, आणि त्याला स्लोप आहे ना, म्हणजे चोपडेपणा करून असं गुळगुळीत चोपडं केलं जातं नाही का, तसं तुम्ही बघू राहिले नाही का. आणि बरं का मित्रांनो थापी वगैरे वळंबा लावून असं दोरीत तर त्यांनी काय केलं, एक साईडला ना असा ढाळ करून घेतला, म्हणजे दोरीचं म्हणजे कसा ढाळ करायचा आपल्याला सिमेंटचा वाळूचा नाही का, मग तसा ढाळ वगैरे करून घेतला. मित्रांनो आपल्या काय माहिती का, आता मंदिराचं काम वगैरे चालू आहे ना, मग त्याच्यामुळं मग तिथली जागा आपण थोडीशी रद्द करून टाकली. आणि जिथं धुणं वगैरे आपण गोदाड धुवायचो ना ती जागा रद्द करून टाकली. मग इकडे दुसरी जागा बनवू राहिलो आपण.
आणि मित्रांनो एकदम कमी खर्चात झालं बरं का काम. आणि घराची साईट आल्यामुळं काय झालं, तिकून पण स्लोप करून घेऊ राहिले बरं का कारागीर. आणि एकदम फास्ट म्हणजे एकदम जोरात काम चालू आहे मित्रांनो, एकदम बघू शकता तुम्ही नाही का, कारण 2च तासाचं काम वगैरे होतं ना, आणि जास्त वेळाचं काय काम नव्हतं ते. मग ते कारागीर बोलले आपण फटाफट करून देऊ नाही का, काही थोडंच काम आहे. मग त्यांनी काय केलं, खड्डा वगैरे खणून खाली त्याच्या आपल्या का विहिरीचा मलबा म्हणजे जे दगड वगैरे होते ते टाकून दिले, ते बुजून घेतलं आणि त्याच्यावरती सिमेंट वाळू वगैरे खडी टाकली. आणि परत एक थर आहे ना, आता हा शेवटचा थर आहे बरं का मित्रांनो याच्यावरती, म्हणजे आता हे चोपडं करून घेतील आणि साईडनं विटा वगैरे लावून घेतील त्याला. आणि जे पण दगड वरती येत आहे ना ते बघा हाताळीनं ठोकून घेऊ राहिले. म्हणजे त्यानं काय होईल मित्रांनो, जे लेवल राहते ना, सपाट म्हणतो ना आपण, मग ते सपाट राहील बरं का. म्हणजे असं दगड वगैरे समजा तुम्ही त्याच्यावरती जर चालले तर दगड वगैरे रुतणार नाही, कारण खडी पण येत होती ना त्याच्यामध्ये. आणि असं वळंब्यानं या यांच्या का आता या आम्हाला माहित नाही याला काय म्हणत्या, ते कारागिरांचं साहित्य राहतं बघ कसं चोपडं करून घेऊ राहिले ते. आणि साईडनं विटा वगैरे ठेवून घेतल्या आता त्यांनी. साईडला विटा लावल्यामुळं काय होईल मित्रांनो बरं का, जे आतलं पाणी आहे ना ते बाहेर वावरात जाणार नाही, आपल्या व्हायला शेतात जाणार नाही. नाही तर मग ते जुन्या भांड्याचं पाणी कंटिन्यू चालूच राहतं नाही का, मग ते बाहेर गेलं नाही पाहिजे बॉस. आणि इकडचे आपले मिस्त्री मस्त मटेरियल काढून वगैरे ना ठेवू राहिलं, पाट्या वगैरे आणून देऊ राहिले इकडे समोरच्या साईडला त्या का मिस्त्रींच्या हाताखाली जे बिगारी म्हणतो आपण त्यांना, मध्ये बिगारी मस्त पावड्याने वगैरे व्यवस्थित काढून घेऊ राहिले मटेरियल वगैरे. आणि इकडे मिस्त्रींचं काम, त्यामध्ये गोटे वगैरे काढू राहिले पाहिजे मित्रांनो, खडी वगैरे ना, म्हणजे खडी काढल्यामुळं काय होईल माहिती का, एकदम प्लेन करता येईल ते. मग प्लेन केलं का मग पाणी असं ढाळात जातं. हे पट्टीने एक लेवल करता येते बरं का मित्रांनो, जे मिस्त्री असतील मित्रांनो.
आपल्या सारखं
आणि मित्रांनो डेली ब्लॉगमध्ये आज असंच दाखवायचं होतं आम्हाला.
2 सारखं
आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल ना मित्र दोस्तांना आपल्या, तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
गाडा मॅराचं मटेरियल सगळं भरून घेऊ ना.
गरीब माणसाचं चॅनल नाही का.
असं दररोज काहीतरी नवीन आम्ही दाखवायचा प्रयत्न करत असतो बरं का मित्रांनो.
काय म्हण
म्हणजे डोंगर, दर्या, पर्वत रांगा असं काही ना काही रे जे पण आम्हाला असं वाटतं की दाखवण्याजोगं मग ते दाखवत असतो.
पाट्या याला वल्या हॅलो.
बघा ही कसरत किती बघा मित्रांनो, खूप अशी मेहनत आहे बरं का. खूप मेहनत करून असे ते पाटी भरून आणणं वगैरे. मित्रांनो कमराला लई त्रास होतो बरं का अशा कामामुळं. आणि संध्याकाळी असं काम जर दिवसभर केलं ना तर संध्याकाळी आरामशीर झोप लागते.
धरा ना.
आणि आता एक कडाचा भाग आहे मित्रांनो, हे कडाच्या साईडला आता एक लेवल म्हणजे थोडीशी उंच करून घ्यावं लागेल आपल्याला. उंच केल्यामुळं काय होईल मग ते पाणी तिकडे समोरच्या साईडला ढाळामध्ये निघून जाईल. आणि ते शेजारी ना मित्रांनो आपला गवती घास होता, मी आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच होतं नाही का. मग कारागीरला कळशी वगैरे पाणी ते पण आम्ही आणून ठेवलं होतं आपण मस्तपैकी नाही. हे नाही जेवण वगैरे पण झालं आता. आणि कंटिन्यू काम चालू होतं बरं का मित्रांनो, म्हणजे सातत्य म्हणतो ना आपण, म्हणजे ते थांबलेच नाही 2 तास. 2 तास नाही एवढा वेळ नाही लागू राहिला, अजून 10-1 मिनिटामध्ये सगळं करून घेतील ते असं वाटतंय आता. कारण जे दुसरे भाऊ आहे ना ते एकदम फटाफट पाट्या भरून टाकू राहिले आणि मिस्त्रींचं मग पळापळच झाली थोडीशी, मग मिस्त्रींना पटापट काम करावं लागलं.
थोडं फिरवा ना.
बघा ना मित्रांनो किती मेहनत आहे. आणि वाळू कच, आता कच पण होती मित्रांनो आपल्या, वाळू होती आणि बारीकचे छोटे दगड म्हणतो ना आपण, खडी नाही का, ती खडी पण होती. ते खडीचा थर खालच्या याच्यामध्ये दिल्यामुळं काय झालं मित्रांनो, आता डबल थर पडला ना, मग त्याच्यामुळं काय होईल बरं का, जे पाणी राहतं ना, जे पाणी राहतं ना मित्रांनो, म्हणजे खाली जाणार नाही जमिनीमध्ये. जमिनीत जर मुरलं ना मग त्याला बॅगा वगैरे पडत्या नाही का, स्लॅब वगैरे असे लिकेज वगैरे होत राहते, मग ते होऊ नये त्याच्यामुळं आपण काय केलं, 2-3 थर घेऊन गेले, खाली दगडाचा थर दिला, मग वरतून वाळू सिमेंट, मग बारीक खडी, नंतर मग प्लेन मटेरियल काढून मग त्याला स्लॅब सारखं केलं. बघ हे पावड्यानं परत एक आता थर देऊ राहिले आणि माल कालवायचं काम चालूच होतं मित्रांनो त्यांचंवालं. मित्रांनो डेली ब्लॉग कशा वाटतात तुम्हाला नाही का बघायला, आता कमेंट करून नक्की सांगा. आणि कशा कशावरती व्हिडिओ बनवायचे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा बरं का मित्रांनो. तसं आम्ही रामशेज किल्ल्याचा पण व्हिडिओ दाखवला बरं का मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती, पण आमचं थोडासा पाय दुखत त्याच्यामुळे आम्ही वरती जाऊ शकलो नाही. तुम्ही नक्की पहा बरं का व्हिडिओ आपलेवाले मित्रांनो. ते पिक्चर बिक्चर पाहण्यापेक्षा मग असे थोडेसे गावठी ब्लॉग वगैरे राहते नाही का, डेली ब्लॉग आम्ही बनवत असतो. मी हे पाहिलं ना काय अडचण नाही, याच्यात काहीतरी शिकायला भेटतं आणि गावाकडचं जीवन कसं आहे ते पण बघायला भेटतं तुम्हाला नाही का. मित्रांनो जास्तीत जास्त लाईक वगैरे करत चला बरं का, असे नवनवीन मग आम्हाला पण उत्स्फूर्तता भेटते बरं का, मग आम्ही पण उत्स्फूर्तीनं चांगले चांगले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. चला मित्रांनो, भेटू पुढच्या डेली ब्लॉगमध्ये. कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. चला भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद मित्रांनो इथपर्यंत बघितल्याबद्दल. चला भेटूया पुन्हा. खूप आभारी आहे.